नमस्कार मंडळी, माझ्या स्वयंपाकघरात तुमचं स्वागत आहे. तर मी आज तिळाचे लाडू बनवणार नाही, त्यासाठी पावशेरभर तीळ घेतले आणि पावशेर गुळाचे जरा जास्तीच आहे गुळ, तर गुळ जरा जास्तीच लागतो आपल्याला तिळापक्षी, त्याशिवाय ते लाडू बरोबर होत नाहीत. तर आता मी हे तीळ चांगलं गवळं गवळं भाजून घेते. तर आता ही गॅस पेटवून मी कढई ठेवल्या, जरा तापल्या कढई. तर आता हे तीळ टाकते मी. तीळ जरा आपल्या हलका हलकंच भाजायचं, तर लय एवढं काय भाजायचं नाही तर, आणि मंद गॅसवरच भाजायचं आहे. एकदा ही भाजलं का तडा तडा उडतंय सगळं. तर तिळाचं लाडू बनवायचं आहेत म्हणजे आता ही थंडीचे दिवस चालू आहेत, मग माणसाला कॅल्शियमसाठी बी चांगला असतं या. गुडघं दुखत्या, कंबर दुखत्या, मग माणूस नुसता गुळ तर खाऊ शकतंय का, किंवा तीळ बी खाऊ शकत नाही. मग लाडू बनवलं का आपलं काय एकान दोन सकाळपर्यंत तोंडात टाकतं माणसाला वाटतं खावावा, त्यासाठी ही लाडू बनवायला मी आता. तर आता हे तीळ आपलं हलकंसंच भाजले तर तुम्हाला कलर बदली झालेला दिसते. तर आता गुळाचा पाक करायसाठी एक अर्धा पेला ह्यात पाणी ओतून घेते. आता ही गूळ टाकून घेते, बारीक जरा गॅस करून गूळ पाक विरघळून त्याचा पाक बनवते. आणि लाडू बनवायचं म्हणजे काय, लहान मुलं बी खाऊ शकते ती, म्हातारी माणसं खाऊ शकते ती, सगळीच खाऊ शकते. कॅल्शियमला चांगला असतं या, तीळ बी चांगला असते, म्हणून आपलं बनवायला आल्या. तर आपला आता ही पाक आलाय चांगला, एक तारी पाक आपला चांगला आलाय, एक तारी पाक आहे, असं चिकाट चिकाट आहे चांगला. लय बी ह्याला पाक तार तुटायचा पाक घेतला म्हणजे ती लाडू सुटत नाही. हे तीळ मी आता ह्यात ओतून घेते पाकात, चांगलं हलवून जरा आपल्याला थोडं थंड होऊ द्यायचं आहे आणि मग लाडू बांधायचा आहे. जरा झाकण ठेवून असं थंड होऊस तर का ठेवते आता. तर कढईमधनं मी ताटात काढून घेतलाय सगळं. आता हे थोडं थोडं गरमच आहे, पोळतंय लई हे. थोडा थोडा पाण्याचा हात लावूनच याला बांधा लागतंय. थंड झालं काही बांधा येत नाहीत लाडू. गरम गरम आहे तवर घास ते असं लाडू बांधून घ्यायचं. पोळतंय पण लई.
मी केले असं लाडू करा. आता सकरात आल्या, थंडी दिवसात खायला चांगलं असतंय, लहान मुलाशीनला मोठ्याशीनला. हे तिळाचे लाडू आता आपले तयार झाले आहेत. तुम्हाला कसं वाटते बघा, बनवा तुम्ही, खावा. माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.